रमाईने केले कष्ट रमाईने, मानवते घाणीतून काढण्यासाठी केले कष्ट रमाईने, मा घाणीतून काढण्यासाठी रमाने थापल्या गौऱ्या, रमाने थापल्या गौऱ्या मनूला जाळण्यासाठी, रमाने थापल्या गौऱ्या मनूला जाळण्यासाठी. मनोज राजा त्या काळी राजरत्नाच्या कफनाला. आपल्याला माहित आहे राजरत्न बाबासाहेबांचे आवडते चिरंजीव होते, परंतु त्यांचं निधन झालं त्यावेळेस त्यांच्याकडे पैसे सुद्धा नव्हते, इलाजासाठी पैसे नव्हते, त्याच्या कफनासाठी सुद्धा पैसे नव्हते. म्हणून शेवटचंच कडवं म्हणत आहोत. मनोज राजा त्या काळी राजरत्नाच्या कफनाला, मनोज राजा त्या काळी राजरत्नाच्या कफनाला, फाटके लुगडेच होते रे रमाकड फाडण्यासाठी, फाटके लुगडेच होते रे रमाकड फाडण्यासाठी, रमाने थापल्या गौऱ्या मनूला जाळण्यासाठी, रमाने थापल्या गौऱ्या मनूला जाळण्यासाठी, मनूला जाळण्यासाठी.